पराभवानंतरचीभरारी, Dr. SujoyVikhePatil यांचे राजकारणात दमदार पुनरागमन. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अनेकांनी असा तर्क लावला होता की Dr. SujoyVikhePatil यांची राजकीय कारकीर्द आता संपुष्टात येईल, परंतु हे अनुमान पूर्णपणे चुकीचे ठरले आहे. कारण पराभवानंतर खचून न जाता त्यांनी नव्या जोमाने राजकारणात उडी घेतली आणि आज ते अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रभावी राजकीय चेहरा म्हणून उभे राहत आहेत. अपयश आलं तरी संयम बाळगून परिस्थितीचं भान ठेवत आणि भावनिक नव्हे तर प्रगल्भ राजकारण करत त्यांनी आपली वाटचाल सुरू ठेवली. त्यांनी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधायला सुरुवात केली. कार्यक्रमाच्या निमित्ताने गावोगावी फिरून जनतेच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिले. याच डावपेचातून त्यांनी पारनेर, नेवासा, संगमनेर आणि राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या संयोजकतेमुळे महायुतीला जिल्ह्यात मोठे यश मिळालं आहे. Dr. Sujay Vikhe यांची कार्यशैली ही केवळ विकास कामांवर केंद्रित नाही, तर ती माणसांशी संपर्क आणि संघटन बांधणीवरही लक्ष केंद्रित करते. मतदारांना काय हवं आहे हे समजून घेत त्यांनी त्यांच्यासाठी योजनांची आखणी केली. प्रत्येक गावात कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा त्यांनी घेतलेला निर्णय आज त्यांच्या नेतृत्वाचा खरा पाया बनत आहे. नुकत्याच झालेल्या पारनेर दूध संघाच्या निवडणुकीत डॉक्टर विखे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलचे स्पष्ट बहुमत मिळवत मोठा विजय मिळवला आहे. ही केवळ सहकारी संस्थेतील निवडणूक नसून जिल्ह्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम करणारा निकाल ठरला आहे. डॉक्टर विखे यांच्या दूरदृष्टीपूर्ण डावपेचामुळे हा विजय शक्य झाला. आज जिल्ह्यातील तरुणांमध्ये Dr. SujoyVikhePatil हे एक लोकप्रिय नाव बनले आहे. कार्यक्रमांमध्ये त्यांच्याभोवती सेल्फी घेण्यासाठी होणारी गर्दी ही फक्त प्रसिद्धी नव्हे तर एक भावनिक जोड दर्शवते. तरुणांना समजून घेणं, त्यांच्याशी थेट संवाद साधणं आणि त्यांच्या अडचणींवर तात्काळ कृती करणं, त्यामुळे त्यांची तरुणांमध्ये पकड वाढलेली आहे. डॉक्टर विखे यांनी आता लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे वळवलं आहे. त्यांनी सध्या मोर्चेबांधणी सुरू केली असून गाव पातळीवर कार्यकर्त्यांना एकत्र करून मजबूत संघटन उभारण्यावर भर दिला आहे. त्यामुळे त्यांच्या या रणनीतीमुळे भाजप व महायुतीला आगामी निवडणुकांमध्ये मोठं यश मिळविणार हे नक्की.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.